नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. अर्थसहाय्य D B T लाभार्थ्यांच्या थेट खात्यावरती जमा करण्याबाबतचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आलेला आहे. विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण D B T पोर्टलद्वारे करण्याबाबतचा हा महत्त्वपूर्ण निर्णय झालेला आहे. सामाजिक न्याय विशेष सहाय्य विभागाअंतर्गत राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजना आणि केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना या योजना राबवण्यात येत आहे. माहे डिसेंबर सन दोन हजार चोवीसपासून राज्य पुरस्कृत योजनाच्या पात्र लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण D B T म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर पोर्टलमार्फत करण्यात येत आहे. त्यानुसार राज्य पुरस्कृत व केंद्र पुरस्कृत योजनाचे माहे जून दोन हजार पंचवीसपर्यंतचे अर्थसहाय्य D B T थेट लाभार्थ्यांच्या खात्यात जमा करण्यात आले आहे. आता सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षात मंजूर करण्यात आलेल्या अर्थसंकल्पीय तरतुदीमधून विशेष सहाय्य योजनेतील लाभार्थ्यांना माहे जुलै दोन हजार पंचवीसचे अर्थसहाय्य D B T direct benefit transfer पोर्टलमार्फत या त्यांच्या बँक खात्यात जमा करावयाचे आहे. त्यासाठी सदरहू योजनेकरता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये उघडण्यात आलेल्या स्वतंत्र योजनानिहाय बँक खात्यामध्ये निधी वर्ग करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन आहे. तर या ठिकाणी आपण शासन निर्णय पाहू शकता. राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनातील लाभार्थ्यांना माहे डिसेंबर सन दोन हजार चोवीसपासून अर्थसहाय्य वितरण D B T पोर्टलद्वारे करण्यात येत आहे. राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना तसेच केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्ती वेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्ती वेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्ती वेतन योजना एन एस ए पी या योजनेतील लाभार्थ्यांना माहे जुलै दोन हजार पंचवीसचे अर्थसहाय्य D B T पोर्टलद्वारे थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यासाठी सदरहू योजनेकरता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये उघडण्यात आलेल्या स्वतंत्र योजनानिहाय बँक खात्यामध्ये या ठिकाणी निधी वर्ग करण्यास शासनानं मान्यता देण्यात आलेली आहे. धन्यवाद.